भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी आहे कढी गोळे. चला तर मग विदर्भ स्पेशल तुम्हाला आज पदार्थ दाखवते. तर इथं 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 वाटी ताजी तूर सोलून घेतलेले आहे, अर्धा चमचा जिरं आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या. थोडंसं आता ह्याला भाजून घ्यायचं, जास्त पण भाजायचं नाही, नाहीतर काय होतं तर असं वरचं जे साल असतं कडक होतं आणि कोरडं होतं मिश्रण. आणि हे मिक्सरमधून असे पेस्ट तयार करून घ्यायची त्याची. आता हे बाऊलमध्ये काढून घेऊ तयार झालेली पेस्ट. त्याच्यामध्ये चवीनुसार घालू आता मीठ आणि 1 चमचा घालू बेसन. बेसन बाइंडिंगसाठी वापरत आहे हे. आणि आता हलक्या हाताने याचे काय करायचे आपण गोळे तयार करून घ्यायचे. कुठलेही मीठ मसाला त्याच्या बाकीचे कुठले मसाले वापरलेले नाहीत. आणि हलक्या हाताने आता ह्याला गोळे तयार करून घेऊ. जास्त असं मूठ आवळली ना तर काय होतं मग ते ज्या वेळेला तुम्ही कढीमध्ये टाकता गोळे एकतर कठीण होतात नाहीतर ते सुटतात, म्हणून ते व्यवस्थितच जमलं पाहिजे बाइंडिंग त्याचं. आता हे गोळे तयार झालेले आहे, मस्त असे सगळे बनवून घेऊ. तोपर्यंत कढीची तयारी करू. आता आता 3 वाटी याच्यामध्ये घेतलेले ताक, अर्धाच पळी घेतलेले बेसन. ताक किती पातळ आहे ना त्याच्यावरून बेसन लावायचं, मग त्याला एकदम असा थिकनेसपणा येतो. आता व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे. आणि हे पहा गोळे किती मस्त दिसतात की नाही. आता ह्याला ताकाला उकळी आलेली आहे. आपण हे सगळे गोळे असे टाकून द्यायचे त्याच्यामध्ये. आणि आता आपण ह्याला फोडणीची तयारी करू शिजतं तोपर्यंत. 1 चमचाभर आता घालू तेल, जिरं मोहरी घालून घेऊ. जिरं मोहरी आता तडतडली की त्याच्यामध्ये आता सगळे साहित्य घालत जाऊ. आता सुकी मिरची घेतलेली आहे 2, लसूण ठेचून घेतलेला आहे. कढीला लसूण भरपूर असेल ना तर चव छान येते कढीला. आणि कढीपत्ता ताजा, हे 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे मिक्स करून घेऊ. हळद अर्धा चमचा घेतलेला आहे, हिंग अर्धा चमचा घेतलेला आहे. आता हे जे फोडणी आहे की नाही आता आपण त्या कढीवरती वतून घेऊ, ताकावरती. आणि चांगली एक त्याला उकळी आणायची झाकण ठेवून. मस्त आतमध्ये 10 मिनिटात गोळे हे शिजून तयार होतात. आता ही शिजलेली वरून आता घालू कोथिंबीर आणि गरमागरम आता तयार झालेले आहे, पाहू शकता. तुम्हाला दाखवते त्यातले गोळे. आता ही गोळे तयार झालेले आहेत. कढी गोळे आपले खाण्यास भाताबरोबर मस्त तयार आहेत गरमागरम. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.